नमस्कार, स्वागत आहे आपलं स्वादिष्ट खमंग Kitchenमध्ये. आज आपण गव्हाच्या पिठाचे तळलेले मोदक बघणार आहोत. सारणासाठी लागणारं साहित्य आपण बघणार आहोत. इथे मी गॅसवर एक भांडं ठेवलं आहे, त्याच्यात मी अर्धी वाटी गूळ टाकला आहे. आता हा गूळ विरघळून घ्यायचा आहे चांगला. आता हा गूळ आपला व्यवस्थित विरघळलेला आहे. आता मी त्याच्यात 1 वाटी खोबरं टाकणार आहे, किसलेलं ओलं खोबरं. आता आपण हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, त्याच्यातील ओलसरपणा थोडासा कमी होईपर्यंत. आता आपलं हे व्यवस्थित झालेलं आहे. तर आता आपण त्याच्यात थोडी वेलची पावडर टाकूया 1 चमचा आणि हे हलवून घेऊया व्यवस्थित. आणि आता गॅस बंद करून हे आपण काढून घेऊयात. इथे मी गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. आपण जशी चपात्याला कणिक मळतो तशीच मळून घ्यायची आहे, थोडीशी घट्ट मळायची आहे. आणि हे बघा, आता ह्याचे असे थोडे मोठे मोठे गोळे करून घ्यायचे आहेत, जसे आपण पुरीला घेतो लाटायला तशा प्रकारे असा मोठा गोळा करून त्याचे आता आपण पारी लाटणार आहोत. पुरीला आपण लाटतो तसंच मोठं लाटायचं आहे. आता आपली ही लाटून झालेली आहे बघा. जास्त पातळ किंवा जास्त जाड लाटायची नाही, आपण जसे चपातीला लाटतो तशीच लाटायची आहे. आणि आता अशा काटाच्या वाटीने किंवा कुठल्याही तुम्ही झाकणाने वगैरे अशा पुऱ्या पाडतो तशा हे गोल पाडून घ्यायचे आहेत आपण. आणि आता आपण ह्याच्यात सारण भरणार आहोत. हे आपण बनवून घेतलेलं सारण आहे. हे आता आपण ह्याच्यात भरणार आहोत. आणि हे बघा, असं दुमडत जायचं आहे. अगदी पटापट होतं, अजिबात वेळ लागत नाही आणि नवीन करणाऱ्यांना पण अगदी एकदम पटकन येईल. अतिशय छान कळ्या होतात. हे बघा, असेच मी तुम्हाला आणखीन एक करून दाखवते. हे बघा, असं पटापट होतं, तांदळाच्या मोदकासारखं वेळ लागत नाही अजिबात. अतिशय झटपट एका मिनिटाच्या आत 2-3 मोदक बनतात. असेच आपण सगळे बनवून घेऊयात. बघा, छान कळ्या पण येतात त्याला मस्त आणि अगदी एकसारखे मोदक बनतात. हे बघा, हे आपले बनवून तयार आहेत मोदक. बघा, सगळे एकसारखे व्यवस्थित छान झालेले आहेत. आणि आता आपण हे तळून घेणार आहोत. इथे मी गॅसवर कढईत तेल तापत ठेवलेलं आहे आणि आता आपण त्याच्यात एक एक सोडूया मोदक.
आता हे आपण छान तळून घेऊयात. बारीक गॅसवरच तळायचे आहेत, जास्त मोठा गॅस करायचा नाही. तुम्ही मोठ्या गॅसवर फास्ट तळले तर ते करपू शकतात व आतून कच्चे राहू शकतात, त्यामुळे हळूहळूच तळायचे आहेत स्लो गॅसवर. आता हे एका बाजूने थोडे थोडे लालसर झालेले आहेत, तर आपण ह्याला उलटे करून घेऊया. व्यवस्थित परतून त्याला सगळ्या बाजूनी भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, आता छान कलर आलेला आहे, व्यवस्थित सगळीकडून भाजलेले आहेत. आता आपण काढून घेऊयात. सगळे मोदक आपण असेच तळून घेऊयात. आता सर्व मोदक आपण अशाच पद्धतीने तळून घेऊयात. तुम्हाला जर ही पद्धत आवडली असेल, ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा.
हे आपले तळलेले गव्हाचे पिठाचे मोदक तयार आहेत. असेच तुम्ही करून बघा, खूप छान लागतात आणि अगदी झटपट होतात. मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचे उकडलेले मोदक आणि तांदळाच्या पिठाचे उकडलेले मोदक हे सुद्धा माझ्या चॅनलवर टाकलेले आहेत, ते तुम्ही बघा. अतिशय सोपे आणि एकदम झटपट होणारी अशी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. थोडं काय बोलू.